जेव्हा उद्योजक छोटा असतो तेव्हा तो त्याच्या कंपनीच्या ब्रँडपेक्षा मोठा असतो. जेव्हा ब्रँड मोठं होतं तेव्हा the brand becomes bigger than the personality. आणि तो आपला हेतू असला पाहिजे की आपलं आपल्या संस्थेचं जे नाव आहे, जे आपल्या नंतर पण असणार आहे, ते जास्ती आपण मोठं कसं करता येईल त्याच्यातर्फे आपल्याला विचार करावा लागतो. आणि ते करण्यासाठी आपली वचनपूर्तता झाली पाहिजे. एक ट्रान्झॅक्शन जे असतं ना बिझनेसमध्ये, ते ट्रान्झॅक्शन म्हणजे एक वचन असतं. तुम्ही माझ्याकडे एक प्रोडक्ट जर विकत घेतलं किंवा तुम्ही माझ्याकडे एक सर्व्हिस विकत घेतली, तर मी तुम्हाला एक वचन दिले की मी तुमचा असा असा हा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आणि त्या पद्धतीने ते घडलं पाहिजे. जर तसं झालं तर ऑटोमॅटिकली तुम्ही तुमच्याबद्दल किंवा तुमच्या संस्थेबद्दल समोरच्या कस्टमरच्या मनामध्ये तुम्ही एक ब्रँड तयार करत आहात, रिलायबिलिटीचा, वचनपूर्तीचा, आफ्टर सेल्स सर्व्हिसचा वगैरे वगैरे. तर ब्रँड is critically important आणि तुमची जी व्हॅल्यू आहे ही तुमच्या ब्रँडशी निगडीत आहे. तुमचा ब्रँड जेवढा स्ट्रॉंग असेल ना, तेवढी तुम्हाला जास्ती व्हॅल्यू मिळेल. जास्ती व्हॅल्यू मिळणं म्हणजे तुम्हाला जास्ती प्रॉफिट मिळेल असं नसतं. जास्ती व्हॅल्यू मिळणं म्हणजे तुम्ही जास्ती चांगली सर्व्हिस देऊ शकता. कारण जर तुमचं प्रॉफिट मार्जिन चांगलं असलं तरच तुम्ही चांगली सर्व्हिस देऊ शकता. तर it is not profit which is take home, but it is profit which can be reinvested in the business to make the brand stronger. हा फरक आपल्याला समजता आला पाहिजे.